महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ तर जाहीर झाले, विस्तार झाला. आता महायुतीमध्ये राज जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून खूप मोठी वादंगाची शक्यता निर्माण होत असतानाच आता जिल्हानिहाय पालकमंत्र्यांची यादी आली आहे. या यादीनुसार कोणत्या पालक कोणत्या मंत्र्याला कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळणार हे आपल्याला समजून जाईल. त्यामुळे बघूया छत्तीस जिल्ह्याची पालकमंत्र्यांची यादी. यामध्ये आपण जर पाहिलं तर संभाव्य पालकमंत्र्यांमध्ये जळगावचे पालकमंत्री असतील गिरीश महाजन, परभणीचे पालकमंत्री असतील मेघना बोर्डीकर, बुलढाण्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर, रत्नागिरी पुन्हा एकदा उदय सामंत यांच्याकडे जाते आणि उदय सामंत पुन्हा दुसऱ्यांदा रत्नागिरीचे पालकमंत्री होत आहेत. मुंबई शहर मंगलप्रभात लोढा, मुंबई उपनगर आशिष शेलार हे दोन्ही पालकमंत्री खूप महत्त्वाचे आहेत, कारण की या दोन्ही पालकमंत्र्यांवरती येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेचा खूप मोठा भार असणार आहे. त्यामुळे भाजपने ही दोन्ही शहरं, मुंबई शहर, मुंबई उपनगर महत्त्वाच्या या पालकमंत्रीपदावरती आपला दावा ठोकल्याने सध्या शिंदेगटाच्या अडचणी मात्र या भागात कमालीच्या वाढल्या आहेत. धुळ्यामधून जयकुमार रावल यांना पुन्हा एकदा भाजपने संधी दिली आहे. याच कारणास्तव मुंबई मोठमोठ्या शहरासारख्या पालकमंत्रीपदावरती भाजपने आपली छाप टाकल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पुढची आपण यादी पाहिली तर कोल्हापूरमधून पुन्हा एकदा अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ यांनाच मिळतं आहे पालकमंत्रीपद. पुणे जिल्ह्यातून अजित पवारांना पुन्हा एकदा अजित पवारांचा पुणे जिल्हा त्यांच्याच ताब्यात जाताना दिसतोय. आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे ज्या भागात राहतात तो ठाणे जिल्हा पुन्हा एकदा त्यांच्याकडे पालकमंत्री म्हणून जबाबदारी मिळते आणि ठाण्याच्या तसेच सहा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पालकमंत्रीपद हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे ठाण्यात एकनाथ शिंदेंना खूप मोठा फायदा होऊ शकतोय. अहमदनगर पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेच या जिल्ह्याचं पुन्हा पालकमंत्रीपद दिले गेले आहे. सिंदूर सिंधुदुर्ग नितेश राणे, नारायण राणेंचे सुपुत्र नितेश राणे यांना प्रथमतच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळणार असल्याने तिथे खूप मोठा आनंद उत्सव त्यांनी साजरा केला आहे. नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे, छगन भुजबळांना बाजूला सरल्यानंतर माणिकराव कोकाटे यांना लॉटरी लागली असून नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे येणार आहे. या पालकमंत्रीपदांमुळे अजून दहा जिल्ह्यांची यादी महत्त्वाची आहे. त्या यादीवरती खूप मोठे वादंग तयार होत आहेत, म्हणून ते थांबले असले तरी सध्या महायुतीच्या या पूर्ण यादीवरून आपल्याला काय वाटतंय, आगामी काळात महायुतीमध्ये खूप मोठा वाद तयार होऊन भांडणं होतील का? आपल्याही प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.